वर्धा जिल्ह्यातील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. वर्धा जिल्ह्यात गिरड या गावातील गिरड ग्रामीण सहकारी पतसंस्थेकडून धनराज बावणे नावाच्या तरुण शेतकऱ्याने कोणतेही कर्ज घेतले नसतानाही त्याच्या 7/12 8 अ वर 50,000 रुपयांचा बोजा आढळून आलाय. या प्रकाराबाबत पतसंस्थेत विचारणा केली असता त्यांच्याकडून 5,000 रुपयांची मागणी करण्यात आली. या प्रकाराची पोलीस ठाण्यात लेखी तक्रारही दाखल करण्यात आली आहे. राज्याचे गृहमंत्री तसेच सहकार मंत्री पंकजजी भोयर यांनी या प्रकरणाची स्वतः दखल घेतली आहे.
वर्धा जिल्ह्यातील गिरड या गावामध्ये गिरड ग्रामीण सहकारी पतसंस्था आहे. ती पतसंस्था मात्र त्या एका गरीब शेतकऱ्याने, धनराज बावणे या शेतकऱ्याने कधीही कर्ज घेतलेलं नाही किंवा त्याचा बँकेशी कुठलाही संबंध नाही, तरी त्याच्या 8 अ सातबाऱ्यावर मात्र 50,000चं कर्ज दाखवून त्यांच्याचकडून 5,000 रुपये कर्ज उतरवण्याची मागणी करताय सर, जे की त्याचा कुठलाही संबंध बँकेशी नाही आहे आणि त्यांनी त्यांच्या याच्यावर बोजा चढवलेला आहे. अशा बँकेवर काय कारवाई करणार आहे?
अशा पद्धतीची तक्रार मला आत्ता प्राप्त झाली आहे. याची सखोल चौकशी करून त्या संबंधित गुन्हेगारावर निश्चित कारवाई करण्यात येईल आणि शेतकऱ्यांबद्दल हे सरकार अतिशय संवेदनशील असून कुठल्याही पद्धतीचा अन्याय शेतकऱ्यावर होणार नाही.
धन्यवाद सर. तात्काळ कारवाई अशा संस्थांवर केली जाईल. आत्ताच आपल्याशी बोलताना राज्याचे पालकमंत्री तथा सहकार मंत्री पंकजभाऊ भोयर बोललेले आहेत. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.